काय याचा न्याय निवाडा आपण केला आणि स्वतःच्या बंधूचा विचार न करता आपण आम्हाला सहाय्य केला आणि त्याच कारणास्तव आज आम्ही तुमच्याजवळ आलो. हिरण्यमयाचा शेवट झाला पाहिजे. हिरण्यमय जो अविचारी आहे, आज अयोध्येतील लाख प्रजाजनांना त्रस्त करतोय, त्याचा शेवट करण्यासाठी आणि आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही तुम्हाला इथं नेण्यासाठी आलो.
काही हरकत नाही.
हा,
तो हिरण्यमय नाही, तो माझ्यापर्यंत सुद्धा आला होता. त्याच्याशी माझा वाद झाला, युद्धात पुष्टभाग दाखविला, पलायन करून तो गेला.
मग जर का पलायन करून गेला असेल, मग आता जो माझ्या पित्या पुत्रा समवेत वाद निर्माण तुम्ही केला, त्याच्या मागे कारण?
तर इथं आला.
हा,
समजावण्याच्या बोलानं ज्या त्या शब्दानं समजावायला हवे तेवढी समजूत आम्ही घातली, पण समजण्याच्या पलीकडे त्याचे शब्द युद्धात रूपांतर झालं. युद्धाला पुष्टभाग दिला आणि मागं गेला.
मी मान्यच करतोय, कारण फक्त मला जाणायचंय.
कारण हा त्याला रक्तशी हवी आहे.
रक्तशी हवी होती, कारण काय हो?
लहान मुलांचं म्हणे रक्त प्राशंती करते.
आणि ती
हा ती म्हणे ही माझी होणारी भावी जीवनाची पत्नी होय, असा त्याचा समज आहे.
मग त्याचा जर का समज असेल, तुम्हाला विश्वास कुणावर? प्रभू रामचंद्रावर. खरं आहे ना?
काय माहितीये
मग हिला घेऊन प्रभू रामचंद्रापर्यंत आपण जाऊया.
प्रभो रामचंद्र
भरलेल्या न्याय दरबारात तिथं न्याय निवाडा होणार आहे. तुमचं खरं की माझ्या पुत्राचं खरं याची जाणीव या क्षणी आम्हाला करून घ्यायचे. त्याच्यासाठी तुम्ही समजदार आहात. माझा पुत्र मी अज्ञानी म्हणतो, होणाऱ्या पत्नीला घ्या, अयोध्येत चला.
सुंदर बोलला सौमित्र. राम सवाल असावा तर असा, त्यामुळं तुमच्या मुखातून वावगं कधी येणार नाही हे मलाही ज्ञान आहे.
हा,
कारण तुम्हाला ज्ञान पूर्ण कशामुळे आहे हे मी जाणतो. तुम्ही म्हणाला, फक्त प्रश्नाला उत्तर मी देतोय. तुम्ही म्हणाला रामावर विश्वास आहे, रामापर्यंत चला. तो रामापर्यंत जाण्याची काय गरज आहे?
कारण
तिला एवढे बांधून घर, तिला एवढे बांधून घर, आत आहे राम परमेश्वर. माझा राम इथं आहे आणि तो मला सांगतो ही रक्ताशी सुंदरी आहे, मग कशाला येऊ, मग कशाला येऊ?
तुमच्या शब्दावर विश्वास, तुमच्या शब्दावर तुमचा विश्वास या क्षणाला जर कमी ठेवला असेल तर पुत्रावर माझ्या अविश्वास दाखविल्याचा भास तो माझ्या जीवनात होणार नाही का?
तुम्हाला उपद्रव होतोय, मला नाही.
मग तुम्हाला जर तो उपद्रव नाही, थांबा.
हा
आतापर्यंत तुम्ही कधी स्वतःचा विचार केला नव्हता. आतापर्यंत विचार केला होता तो अयोध्येतील लाख प्रजेजनांचा विचार केला होता.
आणि तोच तो बिभीषण हा नाही वाटत मला, आता पटत नाही आहे तो बिभीषण हा नव्हे.
खरंय. ज्यानं राम रामाचा मला एक सांगा, तुम्ही कशावर मुद्द्यावर बोट ठेवून सांगता की तो हा बिभीषण नव्हे?
हा बिभीषण याला कारण आहे. हो, याला कारण आहे.
कारण रामानं स्वतः मला राजगादीवर बसविलं, त्या परब्रह्माला खोटं ठरवितात की मी राजा झालो याच्यावर अविश्वास दर्शवितात.
राजा झाला याच्यावरही अविश्वास नाही आणि त्या परब्रह्मालाही मी खोटा ठरवत नाहीये.
हा
याला खोटा ठरविण्याचं कार्य तुम्ही शब्द शृंखलेला करता आणि ते कसं हे मी तुम्हाला पटवून देतो. का आता जो वाद घडला हा वाद कुठंतरी विकोपाला जाणार, पुन्हा येणार तो विकोप निर्माण होणार.
हा
हा विकोप तिथंच थांबावा. याच्यात खरा अपराधी कोण हे आम्हालाही जाणून घ्यायचं आहे. माझा पुत्र अपराधी, तुम्ही अपराधी, हिने अपराधी.
हे पहा, मी अपराधी नव्हे, मी मान्यही करणार नाही, कारण सुंदरी हे मला ज्ञान आहे.
मी म्हटलं नाही तुम्ही असाल.
आणि तुम्ही म्हणाला पुत्राचा वाद झाला, मी त्याला विचारलं, हे त्याने काय तुला माहिती आहे?
काय
त्या ज्या पिढ्या तुमच्या मागं गेल्या त्या सर्वांचा पाडा वाचायला सुरुवात केला.
मी पाडा काय
आणि एक क्षण थांबा, आणि मला म्हणाला तुम्ही राजासारखे बोला. मला त्याने राजा बनविलेला प्रभू रामचंद्र, त्याचे किती गुण आहे याचा पाडा नंतर मी वाचला, तरी तो म्हणतो याची गरज नाही. अरे ज्यानं मला राजगादीवर बसविलं त्या परब्रह्माला, त्याने मला देव, त्या देवानं मला बसविलं आणि तो तुमचा पुत्र येऊन सांगतो राजासारखं बोला.
मी असं बोलणार नाही, राजासारखे बोला.
मी पटकन म्हणालो,
पण मी तुम्हाला काय म्हणालो माहिती आहे?
हा
तुम्ही राजतत्वाला जाणीव आहात. ओ तुमच्या राजतत्व शोभून दिसलं म्हणूनच माझ्या ज्येष्ठ भ्राताश्री म्हणते प्रभो ना तुम्हाला राजसिंहासनावर बसलं.
प्रभूने बसविलं
अहो प्रभोची वाणीश, प्रभोचं कर्तृत्व या विश्वास निरंतर ठेवण्यासाठी.
होय ना?
अहो प्रभो तत्पर झाला, त्या प्रभोवर माझा विश्वास नाहीये, पण तेवढाच माझ्या अयोध्येवर मला विश्वास दाखवायचा नाहीये. मग अयोध्या काय म्हणणार आहे? आज ज्या माझ्या पुत्रानं रक्ताक्षीचा गाठाभेट घेतली त्याच पुत्रावर अविश्वास दाखविला आणि अयोध्येतील वैरिणीला जगू देण्यासाठी सौमित्र तत्पर झाला. हे खबर कुणाच्या मागे येणार?
सौमित्र हो पुत्र न हिनं म्हणे चला आता गुळीय धरतो, हिनं म्हणे अधर्म केला, रक्तप्राशन केलं, तुमच्या पुत्राने सांगितलं.
हा बरोबर
तुमच्या राज्यात अधिकारी व्यक्ती आहे ना न्याय निवाडा करण्यासाठी किंवा बरोबरच्या बरोबरीपर्यंत जाऊन जा विचारण्यासाठी प्रभू रामचंद्र होते ना, तुम्ही या लहान मुलांना का पुढे केला?
आहेत ना, न्यायनिवाडा आहे. त्याच्या मुळाशी कारण त्यांची वीरस्त्री होती.
हा तुमचं हा
जर का कुणी वीरस्त्रीला जात असेल, जर का कुणी वीरस्त्रीला जात असेल कधी त्याचे मार्ग अडवू नये. आणि जर का अडविला आणि आमच्याच मनात काहीतरी अघटित घडलं तर नंतर तो काय म्हणणार, मी त्याला जाऊन असतो. तुम्ही माझा मार्ग अडविला. हा आदर्श आणि हे चित्र आमच्या जीवनाला आम्हाला नको होतं, म्हणून त्याला संधी दिली. त्या संधीचं सोनं करायला तो असफल ठरला असं मी म्हणणार नाही, आणि असफल जरी ठरला असेल पण माझं कर्तव्य हे मला पूर्ण करायचंय.
असफल म्हणा, कारण युद्धातून
मी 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 म्हणू शकत नाहीये, कारण आहे, कारण आहे.
तुम्ही म्हणणार नाही. अरे स्वतःचा वाव्यात असतो, दुसऱ्याचाच कारण असतो.
मी तुम्हाला कारण म्हणून म्हणालो,
आणि तुम्ही म्हणा असफल ठरला नाही, युद्धातून तो माघारी गेला, तो यशस्वी होऊन गेला का?
तुम्ही असंही मी म्हणणार नाहीये. मी यशस्वी अयशस्वी याचा विचारच करत नाहीये.
हा
मी न्याय तुम्हाला करतोय. मी तो तुम्हालाही अपराधी ठरवत नाहीये आणि माझ्या पुत्रालाही अपराधी ठरवत नाहीये.
हा चला,
हा न्याय मला ठरवायचा आहे, त्याच्यासाठी तुम्ही माझ्यासमोर तिला घेऊन येत नका.
मी तुमच्याशी वाद करायला कारण आहे, कारण तुमचे माझे जवळचे संबंध होऊन गेले. पण तुम्हाला एकच सांगेन, तुम्ही ज्ञानवंत गुणवंत आहे, तुमच्या ज्ञानाला गुणाला डाग लावू नका. चला मागे फिरा.
हो, आम्ही डाग लावणारच आहोत, पण तुम्ही जो हट्ट करतात त्या हट्टापायी आम्हाला आता लढावं असं वाटतंय.
काय करू?
ज्यांना आज आम्हाला रामसेनेला सहकार्य करण्यासाठी तत्पर झाले तेच बिभीषण बंधू हे माझ्या नजरेसमोर दिसत नाहीये. कुणीतरी हा बहुरूपी आहे.
मी तुम्हाला शेवटचा आणि पुन्हा एकदा सांगतोय, ही सुंदरी आहे रक्ताशी नव्हे, तुमचा माझा जवळच्या जवळ संबंध आले, मला वाद करायचा नाहीये.
काय मला ती
मागं फिरा.
वाद करू नका अथवा करू नका याचा विचार माझ्याजवळ नाहीये.
मुद्दा कारण ऐका सौमित्र हो, मुद्दा एकच माझा आहे, पण त्याला उत्तर तुम्ही नाना तऱ्हे फिरवून देता, ते तुमच्या पुत्रानं केलं. मी म्हणालो त्याला रामराज्य सुरळीत आहे, तिथं संकट येणारच नाही, कारण सीमारक्षक 4 जण आहेत, तरी सुद्धा रक्षण आलं कसं त्याला सांगता आलं नाही. सर्व पाडे वाचायला सुरुवात केली. दुसरी गोष्ट त्याला विचारलं, तुम्ही ब्रह्मा, ब्रह्माला वियोग कसे, वियोगी ब्रह्म कसे, तर सांगता आलं नाही. एक प्रश्न त्याला विचारला नाही का, तो उत्तर अज्ञान देणार आहे. सेतू बांधून तुम्ही सर्वजण लंकेत आला, त्याला विचारलं असतं कसा आला, कुठं आला म्हणून सांगणार होता.
याचा विचार आता तुम्ही करू नका.
मला नाही ना.
पण त्याचबरोबर आता तुम्हाला मी सांगतोय, संकट जे अयोध्येत निर्माण झालं ना ते दानवामुळे अयोध्येत निर्माण झालंय. प्रथम संकट निर्माण करण्यासाठी कोण तत्पर झाला तर तो हिरण्यमय होय. त्या हिरण्यमयाचा शेवट करण्यासाठी माझ्या पुत्राला मी आज्ञा दिली. आज्ञा दिली असतेवेळी पुत्राची आणि युतीमध्ये घाटाघाट झाली. हे सत्य की असत्य याची पडताळणी आम्हाला करायची आहे.
महाराज, मी इथं राहिले ना तर हे असेच माझ्याच पोट रागवतात.
मग माझ्यासमोर
तेव्हा एक काम करते, लग्नाची जय्यत तयारी करायची, शालू वगैरे काढायची, तेव्हा आपली
हा हा
तिला तुम्ही माघारी घ्यायला नका.
करणार आहात. किंवा माघारी खाऊन घालून तुम्ही जर काय नाही करणार, नाहीतर हे
सौमित्र हो, ती माघारी गेली, ती लंकेच्या बाहेर गेली नाही, लंकेतच आहे.
लंकेत जर का असेल ना, आता ना मलाही त्याचप्रमाणे वेळ नाहीये.
हा. अल्पायुष भावे तया तुला, अल्पायुष भावे तया तुला, माझिया सकळा हरिच्या माझिया सकळा हरिच्या अल्पायुष आहा, अहंकाराचा वारा तुला, अहंकाराचा वारा तुला, माझ्या विपुलाचा मानिगाई, माझ्या विपुलाचा मानिगाई, अल्पायुष भावे तयाचा. आहा आहा.